महाराष्ट्रात ठाकरे गटाचे जनआक्रोश आंदोलन, दिल्लीत निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा, विरोधक आक्रमक. महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून आज राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात जनआक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. मुंबईत दादर परिसरात हे आंदोलन होणार असून या आंदोलनाला स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित असणार आहेत. या आंदोलनावेळी राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील शिवसैनिकांकडून जोरदार निदर्शने केली जाणार आहेत. तर दुसरीकडे दिल्लीत इंडिया आघाडीचे खासदार मतचोरीच्या आरोपांवरून केंद्रीय निवडणूक आयोगावर मोर्चा काढणार आहेत. दादरमधील शिवाजी पार्क येथील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासमोर सकाळी अकरा वाजल्यानंतर हे आंदोलन होईल. या आंदोलनात उद्धव ठाकरे यांच्यासोबत आदित्य ठाकरे उपस्थित राहणार आहेत आणि या आंदोलनात केवळ शिवसैनिकच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. महायुती सरकार भ्रष्टाचारी मंत्र्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप ठाकरे गटाने केलेला आहे. हनी ट्रॅप आणि इतर भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमुळे महायुतीतील मंत्री वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. या मंत्र्यांची तातडीनं हकालपट्टी करावी अशी प्रमुख मागणी ठाकरे गटाची आहे. सरकारनं या मंत्र्यांना पाठीशी घालण्याऐवजी त्यांच्यावर कारवाई करावी असंही शिवसेनेनं म्हटलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज मुंबईसह राज्यभरात जन आक्रोश आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे.
पूर्ण मुंबई महाराष्ट्राच्या तमाम जनतेला एवढं कळू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे बेधुंद मस्तावलेल्या मंत्र्यांचा जो कारभार चाललेला आहे त्यांच्या विरोधात शिवसेना एकवटलेली आहे आणि आपण मासाहेबांच्या या प्रतिमेसमोर आम्ही संपूर्ण राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे उद्धवसाहेब ठाकरे यांनी. आपण बघत असाल कोरोना काळामध्ये आदरणीय त्या कालचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जसा महाराष्ट्र एक कुटुंब प्रमुख सांभाळला होता त्याच महाराष्ट्राचे चितडे करून टाकलेले आहेत ह्या सरकारने. आणि त्यांचे जे भ्रष्ट मंत्री आहेत, मग काही पत्ते खेळणारे असतील, कोण सिगरेटवरून पैशाच्या बॅगा दाखवणारे असतील, कोण बॉक्सिंग बहादूर असतील, असे विविध जे मंत्री आहेत या मंत्र्यांची हकालपट्टी काढली केलीच पाहिजे. कारण हे सरकार गेंद्याच्या कातडीचं हे जे सरकार आहे, आज ह्यापूर्वी पण नैतिकता काही मंत्र्यांनी दाखवली होती, काँग्रेसच्या काळामध्ये असतील की आर आर पाटील सारखे एकदम चांगले नेते होते की छोट्याशा गोष्टी अशा बोलल्यानंतर त्यांना पाय उतार झालेला आपण बघितलंय. किंबहुना विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्र्यापासून पाय उतार व्हायला लागलं, पण ती नैतिकता होती. आज नैतिकता महाराष्ट्रामध्ये आणि ह्या देशामध्ये राहिलेली नाही. सरकार मनमानी कारभार करतंय, उठसूट कोणालाही आतमध्ये डांबतंय. आतमध्ये असलेल्या सगळे चोर लोक असतील, तडीपार असतील, क्रिमिनल असतील, या लोकांना सगळ्यांना बाहेर काढून आज आपण पूर्ण मुंबई महाराष्ट्र देशात बघाल तर क्रिमिनल एवढे वाढलेले आहेत आम्हाला मुंबईमध्ये असुरक्षित वाटतं, अशा प्रकारचं वातावरण इथे घड घडतंय, तर ह्याच्यावरती पण आपला चाप बसला पाहिजे, रोख बसला पाहिजे. आणि म्हणूनच या सरकारच्या बेढळ आणि कारभारासाठी आम्ही सगळे इथे एकवटलोय की त्या मंत्र्यांचा, जे बेछूट मंत्री आहेत, जे अर्वाच्य शाब भाषेमध्ये जातपातचा ना घडून आणतायत, त्या लोकांना तुम्ही पाय उतार करा, त्यांना निलंबित करा, त्यांना सरकारच्या बाहेर काढा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.